नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या Gaonwala Techie Marathi YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलच्या सहाय्याने सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट कसे अर्ज करू शकता आणि पाच दिवसाच्या आत कसे मिळवू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवतो तुम्हाला सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट कसा अर्ज करायचा आणि कोणकोणते कागदपत्र अपलोड करायचे, ज्यामुळे तुम्हाला तुमचा सर्टिफिकेट पाच दिवसाच्या आत कोणत्याही त्रुटीशिवाय मिळून जाईल. तर चला मित्रांनो, कुठलाही उशीर न करता आपण मेन मुद्द्यावर येऊया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. तर मग चला सुरू करूया. सर्वात अगोदर तुम्हाला गुगलवर यायचं आहे आणि आपले सरकार हे वेबसाईट सर्च करायची आहे. ठीक आहे मित्रांनो, याची लिंक मी सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. आणि तुम्हाला सर्च केल्यावर जे पण पहिली लिंक दिसेल त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला तुमचा युजर I D password टाकायचा. मित्रांनो, जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि तुमचा user I D password create केलेला नसेल तर तुम्ही इथे न्यू युजर रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करून नवीन युजर I D create करू शकता. जर तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल आणि आपल्या चॅनलवर सुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर इथे मी युजरनेम पासवर्ड टाकलेला आहे, कॅप्चर कोड फिलअप करायचा आहे तुम्हाला. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईन मित्रांनो, तिथून तुम्ही जाऊन पाहू शकता की नवीन युजर I D कसं रजिस्टर करतात. ठीक आहे मित्रांनो, आता तुम्हाला इथे डाव्या साईडला काही सर्व्हिसची लिस्ट दिसत आहे, इथून तुम्हाला रेव्हेन्यू डिपार्टमेंट शोधायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, रेव्हेन्यू डिपार्टमेंट शोधायला सब डिपार्टमेंट की रेव्हेन्यू सर्व्हिस शोधायचा आणि इथं कोणती एक सर्व्हिस निवडून तुम्हाला प्रोसीड या बटनावर क्लिक करायचा आहे. एकदा प्रोसीड या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर एक असा डॅशबोर्ड ओपन होईल. आता इथून आपली मेन प्रोसेस सुरू होते मित्रांनो. इथे तुम्हाला काय करायचं, डाव्या साईडला पुन्हा तुम्हाला एक सर्व्हिस लिस्ट नावाचं ऑप्शन दिसते मित्रांनो, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आणि सर्व्हिस लिस्ट या ऑप्शन दिसल्यावर इथं तुम्हाला आपले सरकार अंतर्गत जेवढे पण कागदपत्र मिळते त्याची लिस्ट दिसेल मित्रांनो. इथं इतर कागदपत्राचे सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तिथून तुम्ही ते पाहू शकता. आता इथं सेंट कास्ट सर्टिफिकेट या ऑप्शनला तुम्हाला निवडायचं आहे मित्रांनो, कारण आपण कास्ट सर्टिफिकेट काढतो. आता इथे तुम्हाला लागणारे सर्व डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे मित्रांनो, की तुम्ही पाहून घ्यायचं आहे. मी तुम्हाला कसंही आता अपलोड करताना सांगणार आहे, तर तुम्ही ते एकदा पाहून घ्यायचं आणि रेडी ठेवायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, मी तुम्हाला कोणते अपलोड करायचे ते मी तुम्हाला अपलोड करताना दाखवतो. आता तुम्हाला डिटेल्स देणार येणार आहे, कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे टाईम लिमिट पंचेचाळीस दिवस सांगितलं आहे मित्रांनो, तेवढं लागत नाही. आता इथं बघा मित्रांनो, इथं तुम्ही आल्यावर इथं तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट ऑप्शनवर क्लिक करायचं आणि इथं भरपूर ऑप्शन दिसत आहेत.
इथे तुम्हाला राज्य अंतर्गत दिले जाणारं सर्टिफिकेटचं सुद्धा नाव आहे आणि तुम्हाला जर सेंट्रल कास्ट काढायचं आहे तर तो तुम्हाला लास्टला तीन ऑप्शन दिसत आहेत मित्रांनो, central government S C, S T आणि ओ बी सी. तुम्हाला जे काढायचं आहे ते तुम्ही निवडायचं आहे. आता मी इथं ओ बी सी काढत आहे तर मी central government O B C निवडणार. त्यानंतर इथं सिच्युएशनमध्ये तुम्हाला तुमचा जो पण कुमार श्री असेल ते तुम्हाला इथे निवडायचं आहे मित्रांनो. कुमार मिस्टर, इथं श्री येत नाही मित्रांनो, कारण हा फॉर्म इंग्लिशमध्ये भरला जातो. तर इथे तुम्हाला मिस्टर कुमार कुमारी जे असेल निवडायचं. नाव ऑटोमॅटिक अगोदर आलेलं असतो रजिस्ट्रेशन केल्यामुळं आपलं. त्यानंतर इथं फादर सिच्युएशनमध्ये मिस्टर श्री जे निवडायचं ते निवडा. इथं श्री येतो. इथं वडिलाचं नाव इंग्लिशमध्ये टाकायचं, मराठीत नाव ऑटोमॅटिकली येऊन जाईल. जर आला नाही किंवा आला पण चुकीचा आला तर तुम्हाला काय करायचं आहे, मराठीच्या नावावर क्लिक करायचं आहे, कंट्रोल वाय दाबायचा आहे. लॅपटॉपमध्ये एक कीबोर्ड ओपन होईल, तिथून तुम्ही चेंज करू शकता. जर मोबाईलमधून कळत असेल तर मोबाईलचा कीबोर्ड मराठी करा आणि हे करा. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, जेंडर निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ऑक्युपेशनमध्ये तुमचा व्यवसाय निवडायचा आहे. आता इथे विद्यार्थी अर्जदार आहे तर तो स्टुडंट म्हणून निवडलेला आहे. इथं पालकसुद्धा आपल्या मुलासाठी काढू शकतो अर्जदार म्हणून, जर मुलगा मायनर असेल, अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर लक्षात ठेवा. इथं ॲड्रेसमध्ये तुम्हाला तुमचं पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे मित्रांनो. शहरात राहत असाल तर पूर्ण शहराचा ॲड्रेस टाका, नाहीतर ॲड्रेसमध्ये गावाचं नाव लिहा आणि जेवढं बाकीचं रेड डॅश आहेत मित्रांनो ते तुम्हाला निवडायचं, जसे जिल्हा, तालुका आणि गाव हे निवडायचं आहे. त्यानंतर लिस्टमधून तुमचं गाव निवडल्यावर तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे मित्रांनो. पिनकोड टाकल्यावर तुम्हाला खाली यायचं आहे. Relation of benish beneficiary with applicant मित्रांनो. समजा अर्जदार आणि लाभार्थी एकच असेल तर सेल्फ निवडा, पण जर वडील आपल्या मुलासाठी पाल्यासाठी काढत असतील किंवा इतर कोणतं रिलेशन असेल तर ते तुम्हाला इथं निवडून त्याची माहिती द्यायची आहे. इथं आता आपलं सेल्फ आहे तर मी सेल्फ निवडणार आहे. तुम्ही जे पण असेल तुमचा brother, daughter, father, mother, son जे असेल ते तुम्ही इथं निवडू शकता. तुम्हाला त्याची द्यायची. जर तो मायनर असेल, समजा आपला मुलगा मायनर असेल, अठरा वर्ष झाला नाही, तर तुम्ही मुलाचंसुद्धा काढू शकता मित्रांनो. इथं मुलाची माहिती आहे, ठीक आहे मित्रांनो. आता हे बघा, एक मुलाची माहिती आहे, मुलासाठी काढत आहेत समजा, तर तिथे मुलाची माहिती देणार आहे. आता बेनिफिशियरी डिटेल्समध्ये मला सर्व मुलाची माहिती देणं गरजेचं आहे. समजा मी वर सेल सनच्या जागी सेल्फ केलं तर मला ऑटोमॅटिकली इथं माझं नाव येऊन जाईल आणि मला बाकीची माझी जी माहिती इथं भरलेली नाही ते मला इथं टाकेल आहे. आता इथं मुलाचं आहे तर मी इथं मुलाचं नाव इंग्लिशमध्ये टाकेन, जे पण असेल ते हे करेन. आता मी इथं सेल्फ केलेलं आहे, माझी सर्व माहिती ऑलरेडी सेव्ह झालेली आहे, त्यामुळे इथं मला काही भरायची गरज नाही. आता बेनिफिशियरी कास्ट, लाभार्थ्याची कास्ट टाकायचं. आता इथं स्व स्वतःचा मुलगा असेल तरी तेच असणार आहे, तेच येणार आहे. आता कास्टमध्ये तुमची जे कोण कास्ट असेल ते तुम्हाला इथे निवडायचे आहे मित्रांनो, ठीक आहे.
कास्टचा नंबर बरोबर लक्षात ठेवा. म्हणजे सेंट्रल कास्टचं जे पण नंबर असेल ते निवडा. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा धर्म निवडायचा आहे मित्रांनो, जो पण धर्म असेल. जर सबकास्ट असेल निवडा, नाहीतर सोडून टाका मित्रांनो, ते काय भरणे इम्पॉर्टंट. त्यानंतर तुम्हाला एकदम खाली यायचं आहे, जिथेपर्यंत तुम्हाला इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन दिसत नाही, म्हणजे रेड डॅश दिसत नाही, जे जे भरणं गरजेचं आहे. आता इथं आहे मित्रांनो attach document evidence in support of other backward class claim आहे का तुमचा जो तुम्ही ओ बी सी, आता मी तो ओ बी सी निवडलेला आहे म्हणून मला अदर बॅकवर्ड येत आहे. तुम्ही जर दुसरं निवड ते असेल तर हो करा, नाहीतर नो करा. असेल तर का आहे ते सुद्धा तुम्हाला इथं डिस्क्रिप्शनमधून द्यावं लागेल. आता exact of birth register respect of applicant his father or relative. आता इथं बघा तुम्हाला जन्माचा पुरावा आहे का तुमच्या वडिलाचा किंवा कोणाचा जो ज्याच्यावर जातीचा हे उल्लेख आहे असं विचारत, मी आहे म्हणून बर्थ सर्टिफिकेट लिहिलेलं आहे. असं तुम्हाला इथं प्रायमरी स्कूलचा आता इथं विचारलेलं आहे, exact of primary school admission registration of the applicant, म्हणजे जे अर्जदार आहे ते, कारण सेल्फ आहे ना मित्रांनो, बेनिफिशियरी असेल तर बेनिफिशियरी. इथं झड जिल्हा परिषदचा निर्गम, ठीक आहे मित्रांनो. इथं प्रायमरी स्कूलचा टी सी आहे का वडिलांचं विचारत आहे, ठीक आहे, वडिलांचा किंवा स्वतःचा, of the applicant or his father म्हणजे स्वतःचा किंवा वडिलांचा असं विचार. ते तुम्ही असेल तर ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहावं लागेल मित्रांनो, काय पुरावा आहे लक्षात घ्या. इथं other evidence of a regard other backward doc, इतर तुमचे कोणते डॉक्युमेंट असते तर ठीक आहे मित्रांनो. आता the true copy of validity certificate if any of the father relative which issued by the security committee, म्हणजे तुमच्याजवळ कास्ट व्हॅलिडिटी आहे का मित्रांनो. आता कास्ट व्हॅलिडिटी ही वेगळी मित्रांनो, सेंट्रल कास्ट ही वेगळी. कास्ट व्हॅलिडिटी आपल्याला आपल्या राज्यामार्फत मिळते ते आहे का, असेल तर वडिलाच्या नात्यामध्ये ते कोणाचं आहे, वडिलांचं आहे, काकाचं आहे, स्वतःचं आहे, भावाचं आहे, बहिणीचं आहे, ते तुम्हाला इथे सांगायचं आहे. त्यानंतर कॉपी ऑफ रेव्हेन्यू रेकॉर्ड, ठीक आहे मित्रांनो, खाताबुक म्हणा किंवा कासरा पाणी म्हणा ते आहे का तुम्हाला इथे विचारले असेल तर येस करा आणि ते लिहा. Other relative document evidence if any, जर यापैकी अजून कोणते असेल तर तिला येस करून तुम्ही हे करायचं नाही तर नाही, ठीक आहे. आता इथं ॲडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये इथं बघा, इथे तुम्हाला जिथं जिथं डॅश आहे तेच भरायचं मित्रांनो. The evidence of the applicant original village town it is, त्याच जे तुमचे डॉक्युमेंट आहेत ते सेम गावाचे आहेत का नाही हे विचार, येस तर येस करा, नाहीतर नो करा, नसतील तर तुम्हाला जिथं आहे तिथं. Whether father or relative obtain the other backward classes central government avail facility, वडील किंवा कोणी तुमचे सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे फायदे आहेत ते घेत आहेत का, येस किंवा नो. आता इथं ॲफिडेविट आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या, हे तुम्हाला ॲफिडेविट डाउनलोड करायचं आहे मित्रांनो बॉन्ड पेपरवर.
घ्या किंवा एका साध्या पेपरवर तुम्हाला ॲफिडेविट डाउनलोड करायचा आहे, प्रिंट करायचा आहे, हे पूर्ण भरायचं आहे मित्रांनो. आणि याच्यावर तुम्हाला नोटरी घ्यायची आहे. तुम्ही बॉन्ड पेपरवर जरी घेतला किंवा साध्या कागदावर जरी घेतला तरी चालते, पण नोटरी कंपल्सरी आहे, ते तुम्हाला दोन्ही फॉर्म डाउनलोड करून प्रिंट करून हे करायचं. त्यानंतर तुम्हाला इथं खाली जे इन्फॉर्मेशन विचारलेली आहे ती whether validity certificate granted father or relative applicant in security. जर तुमच्या वडिलामध्ये कोणाचं व्हॅलिडिटी आहे तर ती कोणाचं आहे आणि कधीचं आहे हे सुद्धा तुम्हाला द्यावं लागेल ती. ठीक आहे मित्रांनो, आता इथं तुम्हाला रिझन विचारलेलं आहे की कोणत्या कारणासाठी हवं आहे, शैक्षणिक कारणासाठी, नोकरीसाठी, इलेक्शनसाठी, जे कारण असेल ते तुम्ही इथं सांगा. आणि इथं do you need affidavit म्हणत आहे. इथं मित्रांनो ओ बी सीसाठी ॲफिडेविट लागतो तर तुम्ही येस करा, पण एस टीसाठी असेल, एस सी एससाठी असेल तर लागत नाही मित्रांनो, पण ओ बी सीसाठी लागतो. मी येस केलेला, ॲक्सेप्ट बटनावर चेक करा आणि सेव्ह या बटनावर क्लिक करा. एकदा इथं सेव्ह केल्यावर इथं कोणताही बदल होणार नाही मित्रांनो, अगोदरच बघून सेव्ह करा. आता इथे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायला सांगेल मित्रांनो. इथे सर्वात अगोदर तुम्हाला तुमची मोबाईलमधून फोटो घ्यायची आहे, लाईव्ह फोटो, आणि त्याला एकशे साठ रुंदी आणि दोनशे ते दोनशे बारा पिक्सेलमध्ये तुम्हाला कट करून घ्यायचे. कसं कट करायचं माहीत नसेल तर क्रोमवर जायचं आहे, इमेज रिसायझर टाकायचं आहे, तिथं तुमचे फोटो अपलोड करायचे आणि ही साईज टाकायची, ते फोटो ऑटोमॅटिकली त्या साईजमध्ये कट करून देईल. आता बघा मित्रांनो, इथं प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये तुम्हाला पॅन कार्ड किंवा आधार कार्ड किंवा पासपोर्ट यापैकी कोणता एक लावायचा आहे. प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये तुम्हाला राशन कार्ड कंपल्सरी लावायचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या, राशन कार्ड लावा. इथं अदर डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला आता बघा इथं आर टी लावायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचे जेवढे बी पुरावे आता अगोदर आपल्याला विचारले गेले होते ते सर्व तुम्हाला इथं लावायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन डाउनलोड करायचा आहे. याला एका साध्या कागदावर डाउनलोड करायला कोणतीही नोटरीची गरज नाही. हे फॉर्म पूर्ण भरायचा आहे, सही मारायचा आणि फोटो काढायचा. याची सही घ्या तुम्ही, याच्यावर सही घ्या, मराठीत भरा, फोटो घ्या आणि फोटो जे पी जीमध्ये असू द्या किंवा पी डी पी डी एफमध्ये असू द्या, काय प्रॉब्लेम नाही. आणि तुम्ही जेवढे पण डॉक्युमेंट वर सांगितलं होतं, जिथं चेकमार्क करायला सांगितलं होतं, आहे का नाही विचारलं होतं, तिथं तुम्हाला हे सगळे अपलोड करायचे आहे. ते सेल्फ डिक्लेरेशनमध्ये वर जिथं अदर ऑप्शन आहे तिथं तुम्हाला ते अपलोड करायचं. हे सगळे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केल्यावर तुमचा दहा दिवसाच्या आत, तुम्हाला पाच दिवसाच्या आत तुमचा सेंट्रल कास्ट येऊन जाईल. इथे तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट या बटनावर क्लिक करायचं मित्रांनो. एकदा सगळे डॉक्युमेंट अपलोड झाल्यावर मी तुम्हाला जिथे जिथे जे जे सांगितलं चेकमार्क करायला तेवढे डॉक्युमेंट तुम्हाला इथं अपलोड करणं कंपल्सरी आहे, ते तुम्ही करायचंच आहे मित्रांनो. ते जर नाही केला तर तुमचा फॉर्म त्रुटीमध्ये येऊ शकतो. आता इथे डॉक्युमेंट अपलोड झालेले आहेत, इथे तुम्हाला ओके या बटनावर करायचं. आता तुम्हाला इथे पेमेंट करायला सांगेल मित्रांनो, इथं पेमेंट किती आहे ते सांगेल. कन्फर्म या बटनावर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर यापैकी तुम्हाला कोणताही एक निवडायचा आहे. वॉलेट सोडून निवडा मित्रांनो, नेट बँकिंग, क्रेडिट कार्ड यापैकी निवडा. त्यानंतर इथं तुम्हाला क्लिक करायचा, इथं पुन्हा यायचं आहे, प्रोसीड टू पेमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू पेमेंट या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्याजवळ different different payment method open होतील. Net banking, credit card, Q R code, U P I. तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. मी इथं क्यू आर कोड स्कॅन करून माझ्या मोबाईलनं पेमेंट करत आहे. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. एकदा तुमची पेमेंट झाल्यावर एक पाच मिनिट थांबायचं आहे, असं रिडायरेक्ट होईल तुमचा पेज आणि तुमच्यासमोर तुमची रिसिप्ट येईल मित्रांनो. ती रिसिप्ट डाउनलोड करून ठेवायची आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ही रिसिप्ट तुम्हाला डाउनलोड करून ठेवायची आहे. समजा काही अडचण आलीच तर तुम्ही हे रिसिप्ट दाखवून तहसीलमध्ये विचारू शकता की माझं डॉक्युमेंट पुढे का जाणार. हे बघा, इथे मी पूर्ण डॉक्युमेंट अपलोड केले, तुम्ही पॉज करून पाहू शकता की कोणते कोणते अपलोड केले. तुम्ही सुद्धा ते डॉक्युमेंट अपलोड करा. मग तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, इथं डॅशबोर्डवर यायचं आहे. इथं तुम्हाला सर्व डिटेल्स दिसेल की तुम्ही रिसिप्टसुद्धा डाउनलोड करू शकता. समजा तिथून तुम्ही नाही केला, इथे तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये आहे, कंप्लीट झालेला आहे ते सांगेल किंवा रिजेक्ट झाले ते सांगेल. पेंडिंग आहे, जर कंप्लीट झालेलं आहे तर तुम्हाला डाउनलोडचा ऑप्शन येईल पेंडिंगच्या जागी. रिजेक्ट झालेला आहे तर रिजे रिजेक्ट रिझनच्या जागी रिजेक्ट रिझन जे असेल त्यावर तुम्ही क्लिक केल्यावर तुम्हाला ते दिसेल मित्रांनो. इथून तुम्ही डायरेक्टली डाउनलोड करू शकता तुमचं सर्टिफिकेट आणि त्याला लॅमिनेशन करून डायरेक्टली वापरू शकता, कोणत्याही तुम्हाला स्टॅम्पची आवश्यकता नाही आहे. ही सिम्पल प्रोसेस आहे मित्रांनो. मी कोणते डॉक्युमेंट अपलोड केलेले ते तुम्ही पाहिलंच. जर तुम्ही नाही पाहिला तर व्हिडिओला मागे घ्या, पॉज करा, स्क्रीनशॉट घ्या आणि व्यवस्थित ते सर्व डॉक्युमेंट हे करा. जर मी ते तुम्हाला प्रत्येक गोष्ट एक्सप्लेन करत सांगत बसलो तर व्हिडिओ खूप लांब होईल आणि तुम्हीसुद्धा बोर होऊन जाल मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, त्यासाठी मी तेवढं डिटेल घेतलं नाही, पण तुम्ही ते पॉज करून मी त्यासाठीच दाखवलं की तुम्हीसुद्धा ते डॉक्युमेंट अपलोड करू शकावं पॉज करू. ठीक आहे मित्रांनो, तेवढे डॉक्युमेंट तुम्हाला मॅन्डेटरी भरणं गरजेचं आहे. आणि मी जे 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 बॉक्स चेकअप करायला लावले, तुम्हाला चेक करायला लावले किंवा भरायला लावले ते जसाच तसं भरा, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या जे प्रोसेस मी इथे लॅपटॉपवर दाखवले ते प्रोसेस तुम्ही मोबाईलवर सुद्धा करून पाच दिवसाच्या आत सेंट्रल कास्ट आपल्या मोबाईलवर मिळवू शकता, डाउनलोड करू शकता आणि त्याला वापरूसुद्धा शकता कोणत्याही अडचणीशिवाय. त्यावर क्लिअरली मेन्शन असते की हे ई साईन झालेलं सर्टिफिकेट आहे, याला कोणत्याही सही व शिक्क्याची आवश्यकता नाही. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की कॉमेंटमध्ये सांगा. अजून कोणत्या सर्टिफिकेटवर व्हिडिओ हवा असेल ते सुद्धा सांगा, मी त्याच्यावर सुद्धा बनवेन. आणि हे व्हिडिओ इतर कोणाला गरजेचं असेल तर त्यांनासुद्धा शेअर करा. आणि जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एखाद्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसंग. तेव्हापर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.